जय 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 भवानी.
Welcome welcome welcome. आप आहे भार आहे. सर्वच मान्यवर मंडळी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य, ज्ञान, विज्ञान, कृषी, सहकार आणि पत्रकार सर्वांचं स्वागत आहे. आवाज आवाज द्या.
मान्यवर बजरंगबलीच्या मूर्तीचं पूजन करतायत.
हो, प्रचंड योग.
भारत माता की.
कॅबिनेट मंत्री सन्मान्य गिरीश भाऊ महाजन. नमो कुस्ती महाकुंभ कुंभमेळ्याचा औचित्य केलं. याच याच डोळा असा हा शब्द सोडा स्वर्गीला.
काम झालेले बसवा. मैदानाला लय चांगली शिस्त आहे. तीन चार तीन चार कुस्त्या चालतील असा आखाडा तयार केलेला आहे. फक्त तुम्ही खाली बसा. नासिर शेख, सौरभ जाधव, गौरव देवरे, दादू बैरागी, मारुती पाटील, रोशन पाटील, किरण पवार, स्वप्नील पाटील, ऋतिक राजपूत, अविनाश येवकर. पहलवान, आपल्याला शेवटचा कॉल आहे. संयोजक, बऱ्याच वेळा आम्ही तुम्हाला विनंती केल्या, बसून घ्या.
यानंतर दादू बैरागी आणि गौरव देवरे आपण ही लवकरात या.
बरेच पहलवान इथं कपडे काढून हजर आहेत. एक आला, एक आलेला नाही.
या खानदेशाचा ढाण्या वाघ म्हणतात. हो, ज्या गदेने महाभारतात पराक्रम केला
ज्या गदेने रामायणात पराक्रम केला,
अशी भीमाची गदा, अशी हनुमंताची गदा.
हो, किशोर माने हात वरती करा. किशोर माने
किशोरभाऊ माने इथं आलेल्या गदा
हुपरी होऊन मानाचा पंधरा गडा घेऊन दादा किशोर माने पंधरा हात करा.
कृपया मागे असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती की जरा
हो का? हो.
वाकडीची बराच वेळ झाला कुस्ती चालू. त्या कुस्तीकडं विशेष लक्ष विजय चौधरी साहेबांचं लागलेला.
आणि तुझा नंबर किती आहे? आलाय जोडीदार, आलेला नंबर किती आहे? प्रवीण देशमुख.
दोन मिनिटाचा टायमिंग दिला समोरच्या कुस्तीला.
पोलीस दल सात रक्षण आहे, खल निगराण आहे. बाकीची लोक साईडची बसवून घ्या. सदर कुस्ती मैदान महाराष्ट्राची लाडकी लोकवाहिनी, महाराष्ट्राचं लाडकं मराठी न्यूज चॅनल, बातम्यांचा राजा एबीपी माझा या न्यूज चॅनलवरती हे मैदान लाईव्ह चालू आहे. तुम्हाला जबरदस्त कुस्ती,
हो, टाळी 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 टाळी.
कुणाची कमाई केली, कुणाची कमाई.
प्रवीण बच्चे विजय झाला. चौधरी पैलवानी हात वरती केला असा प्रवीण बच्चा.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
आता तगडी आणि जबरदस्त आणि खऱ्या अर्थानं.